पुलाची शिरोली येथे श्री संतसेना महाराज नाभिक महिला आघाडीच्या संघटनेची स्थापना. श्री संतसेना महाराज नाभिक महिला आघाडीच्या वतीनं हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथे जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री संतसेना महाराज नाभिक जिल्हा महिला आघाडी व तालुका महिला आघाडी यांच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथे नाभिक महिला आघाडीची स्थापना करण्यात आली. यावेळी पुलाची शिरोली श्री संतसेना महाराज नाभिक महिला आघाडीच्या अध्यक्षपदी अश्विनी सूर्यवंशी, उपाध्यक्षपदी सुप्रिया चव्हाण, उपाध्यक्षपदी कविता चव्हाण, उपाध्यक्षपदी सुनीता वाडकर, सचिवपदी तेजस्विनी जाधव, खजिनदारपदी गायत्री जाधव, सदस्यपदी तारकेश्वरी माने, अनिता जाधव, कविता जाधव, सुरेखा राऊत, नंदा जाधव, मयुरी जाधव, रिया चव्हाण, प्रिया यादव या सर्वांची निवड करण्यात आली. यावेळी नाभिक जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा मेघाराणी जाधव, कार्याध्यक्षा कविता जाधव, कोषाध्यक्षा सुनीता कदम, सचिव भाग्यश्री सूर्यवंशी, संघटिका वैशाली फडतरे, करवीर अध्यक्षा गीता खेडकर, हातकणंगले तालुकाध्यक्षा पूजा सपकाळ, कार्याध्यक्ष अश्विनी शिंदे, सचिव संगीता पवार यांच्यासह पुलाची शिरोली येथील नाभिक समाजातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.